माझे नाव अथर्व संजय पचंद्रे. आज आम्ही तुम्हाला चल रे भोपळ्या टुणुक टुणुक ही गोष्ट सांगणार आहे. एक आजी होती, तिला ना आपल्या घरी जायचे होते आणि तिला बसनं जायचं होती, पण तिला तिच्याकडे पैसेच नव्हते. मग तिनं एक आयडिया आली तिला. तिनं ना जंगलातून जायचं बोललं. मग तिनं हळूहळू जंगलातून जायला लागली. तेव्हा ना तिच्या समोर आला वाघ. वाघ बोलायला लागला की आज्जे, मी आता तुला खाणार आहे. आणि वाघ बोलायला लागला की नाही बचा. आणि ती आजी बोलायला लागली की नको नको वाघ, मला खाऊ नको. आणि वाघ आणि बोलायला लागला की मी खाऊन पिऊन येतो, आपण मी लेकीच्या घरी जाते, खाऊन पिऊन येते, मग मी थोडी होते, मग तू मला खा. परत वाघ बोलायला लागला की हा हा, जा जा. मग तिनं हळूहळू पुढं जायला लागली. मग तिला परत दिसायला कोल्हा. कोल्हा म्हणाला की आज्जे, मी तुला खाणार आहे. मग आजी बोलायला लागली की नको नको नको, तू मला खाऊ नको, मी माझ्या लेकीच्या घरी जाऊन तूप रोटी खाऊन थोडी होऊन येते, मग तू मला खा. मग कोल्हा बोलायला लागला की हा हा, तू जा. परत तिनं हळूहळू पुढे गेली. परत तिला समोर आला की सिंह. सिंह बोलायला लागला की आज्जे, मी तुला खाणार आहे. मग आजी बोलली की ती सिंह, मला नको नको खाऊ, मी आपल्या लेकीकडे जाऊन तूप रोटी खाऊन थोडी होऊन येते, मग तू मला खा. मग तिनं बचबच वाघानं सिंहानं बोलला की जा, लवकर ये. मग तिनं हळूहळू पुढं केली. परत तिला ते पुढे दिसलं की तिनं लेकीच्या घरी पोचली. मग लेकीने ना तिच्या खायला प्यायला दिले. मग तिनं भोपळा कापला. मग तिनं बोलली की, ए, मला ह्या भोपळा पत्ते पसव, मी या भोपळ्याला घेऊन जातो, तिथं वाघ सिंह माझे वाट बघत असेल. मग तिनं चल रे भोपळ्या टुणुक टुणुक असं बोलून केली. तसंच वाघ आणि सिंह आले. वाघ आले, वाघ पहिला आला, मग दुसरा कोल्हा आला. मग सिंहाने बोलला की, ए ए म्हातारे, मी आता तुला खाणार आहे. परत कोल्हा बोलला, मी तुला खाणार आहे. परत दोघांची भांडणी चालली. परत ती म्हातारी चल रे भोपळ्या टुणुक टुणुक असं बोलून केली. आपला जीव वाचवण्यासाठी रात्र टाकावले पाहिजे.
Thank you.
Thank you, thank you.